परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
एका तरुण शेतकऱ्यानं कर्जबाजारीपणाला कंटाळून गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना नुकतीच पाथर्डीत घडली आहे. सतीश उर्फ बाळा नामदेव वांढेकर, वयवर्ष बत्तीस, राहणार रुपेवाडी, तालुका पाथर्डी असं मयत शेतकऱ्याचं नाव आहे. वांढेकर यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली. त्यात आपल्यावर झालेलं कर्ज त्यांनी नमूद करून एकूण कर्जाच्या आकड्याचा त्यात उल्लेख केलाय. सतीश यांनी खाजगी बँक आणि काही लोकांकडून उसने पैसे घेतले होते. झालेला कर्जाचा डोंगर असह्य झाल्यामुळे वांढेकर यांनी टोकाचं पाऊल उचलून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पत्नी रुपाली, मला माफ कर. अनुष्का आणि निखिल, तुम्ही तुमच्या बापाला माफ करा. तुमचा बाप अपयशी ठरला. मुलांना जीव लावा. माझ्याकडून जर कुणाचं मन दुखावलं गेलं असेल तर मला माफ करा. तुमच्या सर्वांचा बाळा आज जगाचा निरोप घेतोय, असं शेवटी सतीश उर्फ वांडेकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठीत लिहून ठेवलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.